विनंती करेल की आपण ध्वजारोहणाजवळ उपस्थित राहायचं आहे. तमाम सर्व उंबर्डी सन्माननीय ॲडव्होकेट यशवंतजी दत्ताराम गंगावणे तसेच मुंबई भावकीचे अध्यक्ष संदीप भिकू गंगावणे तसेच गावचे अध्यक्ष गौतमजी गंगावणे या सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण.
आता अध्यक्ष तुम्ही घाला.
अरे रात्रीपासून आम्ही 3 वाजेपर्यंत जागा आहे.
ए विशाल,
चला, पहिली पूजा घ्या, चला.
प्रमुख पाहुणे होते. हे थांबा तुम्ही इथे.
भाऊ कुठे गेले भाऊ?
अरे माईक भगवान गौतम बुद्ध तसेच भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई यांच्या विचारांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो.
नको नको.
आज 23 मे बुद्ध पौर्णिमा या दिवशी कित्येक वर्षाचं स्वप्न आपल्या या उंबर्डी गावचं विहाराचं उद्घाटन व मूर्ती प्रतिष्ठापना हे आज आपण करणार आहोत. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व आपल्या ग्रुप ग्रामपंचायत जितेच्या सरपंच विमलताई भाऊ होगाडे, तसेच उपस्थित असणारे आपले उद्योगपती भाऊ होगाडे, तसेच त्याचप्रमाणे बाबू मोरे, दगडू कोकरे, उपस्थित असणारे सर्व मान्यवर बालाराम बगडे सॉरी, आणि या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवर तसेच जाधव आणि आमच्या उंबर्डी गावचे आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे आमचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत दत्ताराम गंगावणे सदस्य आहेत का? मोरे. हा, त्याचप्रमाणे ऋतिका भाऊ बाबू मोरे या ग्रुप ग्रामपंचायत जितेचे सदस्य आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वप्रथम आपलं या उंबर्डी बौद्धवाडी भावकीच्या वतीने तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आता या ध्वजारोहण आता आपल्या ग्रुप ग्रामपंचायत जितेच्या विमलताई होगाडे तसेच आमच्या मार्गदर्शक ॲडव्होकेट यशवंत दत्ताराम गंगावणे या दोघांच्या हस्ते, तसेच माझे मार्गदर्शक व माझे कुलगुरू सिद्धार्थ भाऊ गायकवाड यांच्या हस्ते आपण करणार आहोत.
डबल आंघोळ झाली, डबल आंघोळ झाली.
हे फोटो काढ.
Video, video.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सलामी दो. राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय.
भारत.
चालू आहे, चालू आहे. यूट्यूबवर येणार.
सब मिलेगा, चोकोबार मिलेगा, मलाई आइसक्रीम मिलेगा, सब कुछ मिलेगा. ये हुम्बर्डी करे, उंबर्डी में सब कुछ मिलता है क्या मामा?
हाँ क्या?
नया नया सब नया नया चीज मिलता है.
तो ले लो.
भैया, एक के ऊपर एक फ्री मिलेगा क्या? अभी इतना जन ले रहे हो, ऐसा कैसे कर रहे हो?
हाँ.
लेना चाहिए.
तुम्हाला तीन ना?
यूपी से कितना शादी हुई है? कितना शादी हुई है?
मेरा एक ही शादी हुआ है.
बस. और बच्चा कितना है?
दो बच्चे.
बस दो ही बस. अरे क्या तुम यूपी बिहार वाले तो लाइन पे ऊपर लाइन लगाते हैं. एक टिकट में चार टिकट फ्री रहते हैं आप में. ऐसा नहीं करने का यार. हाँ, बड़का भैया है क्या नहीं गांव में? बड़का भैया तो हो जाएगा सब कुछ. बड़का भैया है तो सब कुछ ठीक है. मामी, तुम्हाला पाहिजे का?
भेटतील ना, होय भेटतील ना.
मावशीचं घे.
नाही, गावकऱ्यांनी जेवायचं नाही अजिबात. जाऊन घरी बनवा पोहे. पाहुण्या माणसांना खाऊ द्या पहिले.
होय, आहेत सगळ्यांना आहे.